श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग सत्याहत्तरवा. एवढ्या पराक्रमांनी मंतरलेले ब्रह्मशक्ती असलेले ते जल फुकट कसे गेले? विचारपूस केली. राजा ही जागा झाला. तो म्हणाला, मी रात्री आलो, तहान लागली होती, समोर कलश दिसला, तुम्ही सर्व झोपलेले, मी त्यातले जल पिऊन झोपलो. राजा, अरे तुझ्याच पत्नीसाठी ते पुत्रदायी जल ठेवले होते, मग आता जलाचा प्रभाव अमोघ आहे, आता तुलाच पुत्र होईल तुझ्या शरीरातून. कसा? मग मी मरेल. पाहूया, आता काहीतरी उपाय करू. आता असा यज्ञ करू की तुला मुलगा झाला तरी तू शरीर फाटून मरणार नाहीस. राजा आश्चर्याने थक्क झाला. पुढे काही काळ निघून गेला. राजाची डाव्या अंगाची एक बरगडी फोडून एक दिव्य कुमार जन्माला आला, पण ती बरगडी जशीच्या तशी सांधली गेली. ऋषींनी दैवी मंत्रांनी ते सिद्ध केले होते. मुलगा जन्माला, तो स्तनपानासाठी रडू लागला. आता आली पंचाईत. पण इंद्र तेथे आला. त्याने आपली तर्जनी त्याच्या मुखात घातली. तो म्हणाला, माधाता म्हणजे माझ्याकडून हा दुग्धपान करील. तेव्हा त्या मुलाचे नावच मांधाता असे पडले. त्या मुलाची वाढ भराभरा झाली. तो पुढे वेदशास्त्र वेदना शास्त्रवेत्ता, धनुर्वेदवेत्ता, महापराक्रमी, सर्वसिद्ध, इंद्रतुल्य व सहस्रावधी यज्ञ करणारा झाला. तो सर्व शक्तिमान राजा इंद्राच्या अर्ध्या आसनावर बसत असे. त्या मांधात्याने जेथे यज्ञ केले व राज्य केले ते पर्वतस्थान लोमशांनी पांडवांना दाखवले. पुढे सोमकाचा आश्रम दाखवून लोमशांनी पांडवांना राजाचे चरित्र सांगितले. पूर्वी सोमक नावाचा एक धर्मनिष्ठ राजा होता. त्याला शंभर स्त्रिया होत्या, पण मूल एकही नव्हते. पुढे वृद्ध होण्याच्या बेताला त्यातील एका स्त्रीला जंतू नावाचा मुलगा झाला. तेव्हा सर्व स्त्रिया त्याला जपू लागल्या. त्यांचे सारे लक्ष तिकडेच. आणि एके दिवशी त्या मुलाला बरगडीजवळ एक मुंगी कडकडून चावली. ती मोठमोठ्याने तो रडू लागला. त्याच्या शंभर माताही रडायला लागल्या. तो ध्वनी ऐकून राजा धावत अंतपुरात गेला. ती रडारड रडारड कशामुळे? तर पोराला मुंगी चावली. राजा फार वैतागला. तो सभेत गेला व मंत्र्यांना म्हणाला, मला शंभर बायका आहेत, पण एकीला सुद्धा पुत्र नाही. आता म्हातारपण आले, तो हा एक पोरगा झाला. एवढ्याशा त्या जीवाला जपता जपता सगळ्या भांबावून जातात. खरोखर एकुलता एक पुत्र असणे म्हणजे कठीण प्रसंग. काहीही करून आणखी पुत्र हवेत. त्याचे ऋत्विज मोठे ज्ञानी होते. ते म्हणाले, यज्ञ करशील? हो करील. खूप मोठा? हो करील. पण ते अशक्य आहे. तुला कशाला उगीच संकट. पण सांगा तरी, तुझा हा मुलगा आहे ना, त्याचीच यज्ञात आहुती दे. बापरे, आहे तोही मुलगा होमात? मग काय? पण त्या मुलाच्या होमातून जो धूम येईल त्याचा वास तुझ्या स्त्रियांनी घेतला तर प्रत्येकीला पुत्र होईल. जंतू हा जिचा पुत्र आहे तिलाच तो पुन्हा लाभेल. त्याच्या बरगडीला सुवर्ण चिन्ह असेल, जिथे मुंगी चावली होती तिथे. हे कर्म कसे करू? राजा चिंता करू लागला. पण शेवटी विश्वासाने त्याने यज्ञाचा उपक्रम केलाच. पण मुलाच्या होम करण्याच्या वेळी सर्व स्त्रिया त्या पोराचा एक हात धरून ओढू लागल्या, रडून आक्रोश करू लागल्या, पण कोणी त्यांना दाद दिली नाही.
त्या पोराला त्याच्या त्यांच्या हातून हिसकून घेऊन ऋत्विजांनी यज्ञात टाकला. तो धुमसत जळू लागला. वपा जळू लागली, केस जळू लागले. धुराचा उग्र कर्पटवास स्त्रियांच्या नाकात गेला. त्या मूर्छित पडल्या. झाले काम झाले. ऋत्विज म्हणाले, हा पुत्रच सूक्ष्मरूपाने गर्भ होऊन प्रत्येकीच्या गर्भाशयात वाढेल. तुला शंभर पुत्र होतील, चिंता करू नको. आणि खरोखरच दहा महिन्यांनी सोमकाच्या शंभर स्त्रियांना शंभर पुत्र झाले. जंतूही पुन्हा आपल्याच आईचा पुत्र झाला. सोन्याची जन्मखून होतीच. पण पुढे तो सोमकाचा गुरु परलोकात गेला व सोमकही परलोकात गेला. तो गुरु नरकात आगीत जळत होता. राजाने विचारले, असे का? गुरु म्हणाला, मी तुझ्याकून जो अशुद्ध यज्ञ करून घेतला त्याचे फळ. मग राजा यमाला म्हणाला, यमराज, माझ्यासाठी त्यांनी यज्ञ केला, मला नरकात टाका, त्यांना सोडून द्या. यम म्हणाला, ज्याचे कर्म त्याला, तुला ते असे घेता येणार नाही. मग गुरूंना टाकून मी स्वर्गात जाणार नाही. तर मग तू त्यांच्यासाठीच इथे थांब. त्यांचा कर्मभोग संपला की दोघे बरोबरच पुढे सद्गतीला जा. सोमक यमाच्या सूचनेप्रमाणे थांबला. गुरु मुक्त झाला, त्याच्या नरक यातना संपल्या. मग ते दोघे स्वर्गात गेले. अशा त्या सोमक राजाची आश्रमस्थली पांडवांना दाखवून मग लोमेश ऋषी त्यांच्यासह गंगा यमुना नद्यांच्या भोवतीची अनेक तीर्थ पाहत व तेथील गोष्टी ऐकत स्नाने करीत प्रवास करीत गेले. यमुनेच्या जवळच उशीनर राजाने यज्ञ केला, ते स्थान त्यांनी दाखवले. तो शिबी राजा त्याचा यज्ञ व अग्नी व इंद्र यांनी त्याची घेतलेली सत्वपरीक्षा यांची कथा लोमशांनी सांगितली. ती अशी ऐका. शिबी राजा यज्ञ करीत होता. अग्नीने कपोत रूप घेतले, इंद्राने ससाण्याचे रूप घेतले. यज्ञ सभेत ते दोघे आले. कपोत फडफड करीत राजाच्या मांडीवर येऊन बसला. ससाना झेपावत मागोमाग आला. कपोत म्हणाला, राजा, मी तुला शरण आलो आहे, माझे प्राण रक्षण कर. हा ससाना पहा, मला मारेल. राजा म्हणाला, भिवू नको. ससाना म्हणाला, हा कपोत माझा भक्ष्य आहे. कोणाच्या तोंडचा घास काढून घेणे हा अधर्म आहे. तू राजा मोठा धार्मिक आहेस ना? शरणागताला अभय हा तुझा धर्म आहे राजा. कपोत काकुळतीने म्हणाला, राजा, मी भुकेने मरेल, त्याची काय वाट? कपोताचे प्राण जाता कामा नयेत आणि मी मेलो तर माझी पिलेही मरतील. मी त्यांना भरवण्यासाठी या कपोताचे मांस नेईल, तरच मी तरच ती पिले जगतील. ससाना म्हणाला, दोघे धर्मातले एक श्रेष्ठ व दुसरे गौण असे कर्तव्य असेल तर गौण कर्तव्याचा त्याग करावा. ससाण्याने पुन्हा म्हटले. शिबी विचार करू लागला, आता ससाण्याच्या अन्नाची व्यवस्था केली पाहिजे. अरे ससाण्या, एका कपोतानेच काय अडले? मी वराह वृषभ यांचे मांस खात नाही. मलाही अभक्ष व भक्ष्य हा नियम आहेच. हे पहा, कपोताचे प्राण वाचवणे हेच मला कर्तव्य वाटते. मी अन्य काय करू म्हणजे तुझी भूक भागेल. तुझे जर या कपोतावर एवढे प्रेम असेल तर या कपोताच्या वजना इतके तुझ्या स्वतःचे मांस मला दे, ते मी चालवून घेईल. ससाना म्हणाला, ही तर चांगली कृपाच आहे. दुसऱ्याचे प्राण वाचत आहेत ना, मग मी मांसही तोडून देतो. राजा म्हणाला.
वजनाचा काटा आणला व राजाने एका पारड्यात कपोताला अलगद ठेवले. कपोत फडफड करीत बसला. राजाने दुसऱ्या पारड्यात आपल्या अंगाचे मांस काढून ठेवण्यास प्रारंभ केला. तो काय आश्चर्य, कपोत एवढा जड झाला की राजाच्या अंगावरचे मांस त्या तोलाचे होईना. तेव्हा राजा स्वतःच त्या पारड्यात बसला. आपले सगळे शरीर तो ससाण्यास देण्यास सज्ज झाला. त्या क्षणी ससाना व कपोत गुप्त झाले. इंद्र व अग्नी राजासमोर प्रकट झाले. धन्य धन्य उदार श्रेष्ठा धर्मज्ञा, दोघे म्हणाले, आम्ही तुझी परीक्षा घेतली. तुझी ही तनु दिव्य होईल, तुझी अखंड सत्कीर्ती होईल, तुझा देह पूर्ववत होईल. राजा चकित झाला. तो शिबी राजा पुढे दिव्य लोकात गेला. पांडवांना लोमशांनी शिबिराजाची ही गोष्ट सांगितली तेव्हा धर्माला अत्यंत आनंद झाला. जो मानवतेचा, धर्माचा, सत्याचा आदर्श युधिष्ठिराने मनासमोर ठेवला होता त्याचेच उदाहरण त्याला ऐकवयास मिळाले. शिबिराजाच्या वस्तीस्थानी त्याने आदराने मस्तक लवत नमन केले. सवती कथा सांगता सांगता थांबले आणि म्हणाले, च्यवनाला तारुण्य मिळाले. युवश्वानाच्या बरगडीतून मांधाता जन्माला. सोमकाचा पुत्र जंतू याचाच होम करून सूक्ष्म धूमरूपाने त्याचे शतपुत्र झाले व स्वतःचे शरीरही एका पक्षाच्या प्राणरक्षणासाठी शिबिराजाने अर्पण केले. या सर्व कथा दैवी शक्तींचा प्रादुर्भाव, मनुष्याचा क्रोधी स्वभाव, ममत्व, कामवासना, अपत्यप्रेम, भीती, मोह, त्याग, पतिव्रत्य, मानवता या सर्वांचे विलक्षण दर्शन घडते. पण मनुष्याच्या उन्मत्तपणाची, जिज्ञासूपणाची, स्पष्ट वक्तेपणाची, श्रेष्ठ ज्ञानाची ओळख मात्र अष्टवक्राच्या गोष्टीत घडते. अष्टवक्राची गोष्ट धर्माला रो लोमश ऋषींनी ते सर्व उद्दालक आश्रमाला गेले तेव्हा सांगितली. आता ती कथा ऐका. उद्दालक मुनींचा पुत्र श्वेतकेतू त्याची बहीण कहोड ऋषीला दिली होती. त्या कहोडाचा पुत्र हा अष्टावक्र मुनी होय. श्वेतकेतू व अष्टावक्र हे मामे भाचे ब्रह्मवादी लोकात श्रेष्ठ म्हणून गणले गेले होते. अष्टावक्राची बुद्धी अत्यंत तीव्र होती. पण सर्व गोष्ट मी विस्ताराने सांगतो, सौती म्हणाले. आणि श्रोते हो, ती गोष्ट सांगणार आहोत आपण आता महाभारताच्या भाग अठ्ठ्याहत्तर मध्ये अष्टावक्राची कथा. तर श्रोते हो, आता या अष्टवक्राची कथा ही जी आहे ही महाभारतातील जे तिसरे पर्व आहे वनपर्व, यातले प्रकरण तेरावे असणार आहे. तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. एकूण महाभारताचे जे अठरा पर्व आहेत त्यामधले आपण तिसरे पर्व पाहत आहोत, वनपर्व. तर उर्वरित श्रोते कथा पाहणार आहोत आपण महाभारताच्या भाग अठ्ठ्याहत्तरमध्ये. धन्यवाद.